शिवसेना पक्ष आणि चिन्हाचं प्रकरण हे फेब्रुवारी दोन हजार तेवीस पासून सुप्रीम कोर्टात प्रलंबित आहे. फेब्रुवारी दोन हजार तेवीस मध्ये इलेक्शन कमिशननी एकनाथ शिंदेच्या बाजूनी निर्णय दिला होता. त्यांनी काय कारण दिलं होतं की शिवसेनेचं जे कॉन्स्टिट्यूशन आहे ते स्पष्टपणे शिवसेनेने त्यावेळेस दोन हजार अठरामध्ये इलेक्शन कमिशनला कळवलं नव्हतं. त्यामुळं आमदार खासदारांच्या संख्याबळावर आम्ही पक्ष आणि चिन्ह हे लेजिस्लेटिव्ह मेजॉरिटीच्या बेसिसवर एकनाथ शिंदे यांना देत आहोत. लगेचच उद्धव ठाकरे यांनी डायरेक्ट सुप्रीम कोर्टात धाव घेतली. त्यावेळेसचे सरन्यायाधीश चंद्रचूड यांनी प्रकरण ऐकलं, पण त्याच्यात स्टे दिला नाही, स्थगिती दिली नाही. उद्धव ठाकरेंना त्यांनी सांगितलं की तुम्ही वेगळं नाव आणि चिन्ह वापरू शकता आणि जोपर्यंत आम्ही निर्णय देत नाही, म्हणजे सुप्रीम कोर्ट निर्णय देत नाही, तोपर्यंत एकनाथ शिंदेकडेच पक्ष आणि चिन्ह राहील. त्याच्यानंतर जवळजवळ दोन वर्ष उलटले. फेब्रुवारी दोन हजार तेवीस मध्ये प्रकरण दाखल झालं होतं. सप्टेंबरमध्ये सप्टेंबर दोन हजार तेवीस मध्ये प्लीडिंग्स कंप्लीट झाले. प्लीडिंग्स कंप्लीट झाले म्हणजे दोन्हीकडून लेखी उत्तरं आलं आणि फायनल आर्ग्युमेंटची डेट फक्त मिळायची होती. जस्टिस चंद्रचूडांच्या वेळेस काही डेट मिळाली नाही. तारीख जरी आली तर बोर्डावर मॅटर यायचं नाही, बोर्डावर आलं तर ते पोहोचायचं नाही. जस जस्टिस चंद्रचूड नंतर रिटायर झाले, त्याच्यानंतर जस्टिस खन्ना चीफ जस्टिस झाले. त्याच्यात पण काय त्यांच्या कारकिर्दीत पण काय प्रकरण बोर्डावर आलं नाही. पण आत्ता मे मध्ये हे प्रकरण जस्टिस सूर्यकांत यांच्या खंडपीठासमोर वर्ग करण्यात आलं. तुम्हाला माहित असेल जस्टिस सूर्यकांत हे एनसीपी बद्दलचं पण प्रकरण ऐकत आहेत. तर जस्टिस सूर्यकांतांनी ह्याची डेट सोळा जून ही दिली होती, म्हणजे उन्हाळ्याच्या सुट्ट्या सुप्रीम कोर्टाच्या तेरा जुलैपर्यंत होतं, सोळा जुलै माझं म्हणणं सोळा जुलै ही तारीख दिली होती. पण वेकेशन बेंच समोर उद्धव ठाकरेंनी हे मॅटर मेन्शन केलं आणि चौदा तारखेला त्याची सुनावणी, म्हणजे आज पहिल्या दिवशी सुप्रीम कोर्ट आज उन्हाळ्याच्या अवकाशानंतर, उन्हाळ्याच्या सुट्टीच्या अवकाशानंतर पहिलाच दिवस होता. आज त्यांनी एक अर्ज दाखल केला होता उद्धव ठाकरे यांनी की लवकर याचा निर्णय द्यावा आणि जसं राष्ट्रवादीच्या बाबतीत तुम्ही निर्देश दिले होते, डिस्क्लेमर, मजकूर द्या, हे टेम्पररी आहे, लोकांना कळवा आणि न्यूजपेपरमध्ये ऍड द्या, तसं तरी काहीतरी शिवसेनेच्या बाबतीत पण द्यावं. तर आज कोर्टाने स्वतःहून म्हणलं की आता हे अर्ज खूप झाले, आता आपण ह्या प्रकरणावर निर्णयच देऊ. आणि ऑगस्टची तारीख, ते म्हणजे ऑगस्टमध्ये आम्ही हे फायनल डिस्पोजलला ठेवतो आणि जो काय सोक्षमोक्ष निर्णय आहे, आता ऑगस्टमध्ये काय निर्णय येऊ शकतो, एक तर शिंदेकडेच पक्ष आणि चिन्ह राहील, किंवा जर कोर्टाला वाटलं नाही उद्धव ठाकरेंचं बरोबर आहे तर उद्धव ठाकरेंकडे मूळ पक्ष आणि चिन्ह हे परत जाईल. ही खूप मोठी गोष्ट आहे. उद्धव ठाकरेंच्या वतीने कपिल सिब्बलांनी प्रयत्न केला की ऑगस्टमध्ये तुम्ही एक स्पष्ट तारीख द्या. कोर्टाने काय सांगितलं, आम्ही आमचं रॉस्टर बघू आणि दोन ते तीन दिवसात तुम्हाला संकेतस्थळावर ह्याच्या संबंधी स्पष्ट तारीख मिळेल.
आता ऑगस्टमध्ये हे प्रकरण बोर्डावर येईल, मग ते पोहोचेल, बोर्डावर पोहोचायला पाहिजे. आलं तरी बोर्डावर तरी ते बोर्ड कोर्टमध्ये लिस्ट झालं कोर्टासमोर तरी ते त्या दिवशी पोहोचायला पाहिजे. त्याच्यानंतर एक ते दोन दिवस ह्याच्यावर विस्तृत सुनावणी होईल, जजमेंट रिझर्व्ह होईल आणि जर ऑगस्टमध्ये सुनावणी झाली तर सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबरमध्ये निकाल येऊ शकतो. तर आता स्थानिक स्वराज्य संस्थेच्या आधी निकाल येतो का नाही ते आपल्याला सांगता येणार नाही, पण सुप्रीम कोर्टाने एक स्पष्ट केलं आहे की ऑगस्टमध्ये आम्ही याची सुनावणी घेऊ आणि लवकरात लवकर निकाल द्यायचा प्रयत्न करू. तर तसं बघितलं तर आज उद्धव ठाकरेंना हा मोठा दिलासा आहे, कारण दोन वर्षापासून ते प्रतीक्षेत आहेत पक्ष आणि चिन्हाबाबत आणि काहीच सुप्रीम कोर्टात हालचाल होत नव्हती. राष्ट्रवादीच्या बाबतीत काहीतरी होत तरी होतं, तारखा पडत होत्या, हिअरिंग होत होतं. शिवसेनेच्या बाबतीत त्यांनी व्हेकेशन बेंच समोर प्रयत्न केला, व्हेकेशन बेंचनी चौदा तारखेला आज ते मॅटर लिस्ट केलं आणि आज स्वतः जस्टिस सूर्यकांत म्हणले ठीक आहे, अर्ज वगैरे काही नाही, आम्ही या मॅटरचं सोक्षमोक्ष करून टाकू. तर त्यामुळे ऑगस्टच्या आपल्याला तारखेची प्रतीक्षा आहे, ती काही दिवसात कळेल आणि मग सुप्रीम कोर्ट ह्याच्यावर काय निर्णय घेईल ती ऑगस्टमध्ये स्पष्टता येईल आणि ऑक्टोबर नोव्हेंबरच्या आत ह्याच्यावर निकाल येण्याची शक्यता आहे.